हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमचं सर्वांचं Spectrum Academy करून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 11 मे या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. पहिली जी न्यूज आहे ती आहे 50 लाख मात्रासाठी मुंबई पालिकेची लवकरच जागतिक निविदा तयार करण्यात येणार आहे. प्राणवायू व्यवस्थेबद्दल मुंबई पालिकेचं कौतुक होत असतानाच कोरोना लस व्यवस्थापनाचं देखील महत्वाचं पाऊल जे आहे हे महानगरपालिकेने उचललं आहे. आपल्याला माहित आहे की मुंबई राज्यातील जी रुग्णसंख्या आहे आता ही भरपूर प्रमाणात घटू लागलेली आहे. तर याच्यामध्ये राज्यामध्ये त्या धोरणाअंतर्गतच त्यांनी लस धोरण स्वीकारायचं ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त लसीसाठी आता 50 लाख मात्रा त्यांनी जाहीर केलेली आहे की आम्ही एवढ्या लोकांना मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही लस उपलब्ध करून देऊ. आता याच्यामध्ये कोरोनामुळे पालक गमावलेल्या बालकासाठी एक कृती गट स्थापन करण्यात येणार आहे. संगोपन, संरक्षण, शिक्षणाची जबाबदारी घेण्याचा हा राज्य सरकारचा निर्णय आहे. कोरोना विषाणूच्या साथीमध्ये दोन्ही पालक गमावलेल्या बालकाचे संरक्षण, संगोपन, शिक्षण करण्याची आणि इतर अनुषंगिक समस्या सोडवण्यासाठी राज्यात आणि जिल्हा स्तरावर जिल्हा अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक कृतीगट स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आपल्याला दिसतो. आता हे म्युकरमायकोसिसच्या रुग्णावर एक मोफत उपचार करणार आहेत. आता आपण काल इन डिटेल बघितलं की म्युकरमायकोसिस कशामुळे कोरोना रुग्ण झालेल्या लोकांना कसा होतो, त्याच्यामध्ये बुरशी येणे किंवा डोळे जाणे हे देखील प्रकार घडू लागलेले आहेत. आता कोरोनातून बरे झालेले काही रुग्ण म्युकरमायकोसिस बुरशीजन्य आजाराने ग्रस्त असून त्याचे प्रमाण वाढत असल्याचं गंभीर दखल आरोग्य विभागाने घेतली आहे. या आजाराबाबत जनजागृतीसाठी मोहीम हाती घेण्यात येणार असून रुग्णांवर महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत उपचार करण्यात येतील अशी घोषणा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केली. साखरेची अनियंत्रित पातळी आणि स्टिरॉइड यांच्या अन्य औषधामुळे कमी झालेल्या रोगप्रतिकार शक्तीमुळे कोरोनामुक्त झालेल्या रुग्णामध्ये म्युकरमायकोसिसचे प्रमाण वाढले. या आजारावरील औषधे महागडी असून मागणी वाढल्याने औषधाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितले. या आजारावर वेळेत उपचार झाले नाहीत तर श्वसन, मेंदू, डोळ्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे आजाराचे लवकर निदान होणे गरजेचं आहे आणि नागरिकांमध्ये जनजागृती करण्यास देखील येणार आहे. आता महात्मा फुले जी जन आरोग्य योजना आहे त्या अंतर्गत मोफत उपचार करण्यात येणार आहे. ही जी माहिती आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत सध्या पोहोचली पाहिजे आणि या योजनेचं इम्प्लिमेंटेशन देखील ग्राउंड लेवलला व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून लोक जे कोरोनातून बरे होऊन देखील ज्यांना म्युकरमायकोसिस झालं आहे ह्या चॅलेंजला लोक फेस करू शकतात. आता हे जे आहे विश्वासदर्शक ठरावावर ओली सरकारचा पराभव झालेला आहे. आता नेपाळचे जे पंतप्रधान पी शर्मा ओली आहे त्यांनी विश्वासदर्शक म्हणजे जे नो कॉन्फिडन्स मोशन आहे त्याच्यामध्ये त्यांनी ठराव गमावला आहे आणि ओली सरकारचा पाठिंबा काढून घेतल्याचं आता सरकार त्यांचं जे आहे नेपाळचं ते अडचणीत आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली जी न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्याच्या ज्या बदल्या आहेत त्या कोरोनामुळे लांबणीवर ढकलल्या आहेत. कोरोनामुळे मुख्यमंत्र्यांचा असा निर्णय घेतलेला आहे. आता सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणारी पदे किंवा कोरोना रोखण्याकरता अत्यावश्यक सेवेतील पदे गंभीर स्वरूपाच्या तक्रारी प्राप्त झाल्यामुळे बदली करणे आवश्यक असल्याची सक्षम अधिकाऱ्याची खात्री पटल्यास बदल्या करण्यास मुभा देण्यात आली. फक्त या सवलतीचा गैरफायदा घेतला जाऊ नये अशी कर्मचाऱ्याची मागणी आहे, कारण पुढे करीत मंत्री कार्यालयातून बदल्याचे आदेश काढले जात आहेत असे प्रकार देखील घडले आहेत. आता हे बदल्या ज्या आहेत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लांबणीवर ढकलण्यात आले आहे. आता गानवर्धन चे कृ गो धर्माधिकारी यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. अभिजात संगीताचा प्रचार आणि प्रसारासाठी गेल्या 4 दशकापासून कार्यरत असलेले गानवर्धन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा गोपाळ उर्फ कृ गो धर्माधिकारी यांचं कोरोनामुळे निधन झालेलं आहे. त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते गायन, वादन आणि नृत्य या संगीतातील तिन्ही शाखामध्ये कलाकारांना धर्माधिकारी यांनी गानवर्धन संस्थेद्वारे हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलं. संगीताची आवड असल्यामुळे सामान्य माणसांनी स्थापन केलेली संस्था असे गानवर्धन संस्थेचे स्वरूप आहे. नेटक्या संयोजनाने धर्माधिकारी यांनी संस्थेला वलय प्राप्त करून दिले. स्वस्तिक रबर कंपनीने कामाला असलेल्या धर्माधिकारी यांनी संस्थेची स्थापना 11 ऑक्टोबर 1978 केवळ 1 रुपया ऐच्छिक वर्गणी आकारून संगीत सभा घेतलेली आपल्याला दिसते. म्हणजे आपण धर्माधिकारी यांचं संगीतातलं कॉन्ट्रीब्युशन बघितलं की गानवर्धन ही जी संस्था आहे त्याच्यामुळे त्यांनी गायन वादन एक प्लॅटफॉर्म सगळ्यांना प्रस्तुत करून दिलेला आपल्याला दिसतोय. आता जे आहे की लस वितरण गोंधळाचा लाभार्थ्यांना फटका भेटलेलाच आहे की दुसरी लसीची मात्रा जी आहे, पहिली लस देखील घेऊन देखील दुसरी लस म्हणजे जिची मात्रा अवेलेबल नाही आहे सध्या, म्हणजे सध्या सध्या गोंधळ चालू आहे आणि प्रॉपर इम्प्लिमेंटेशन नाही आहे आणि अपुरा साठा, अपुरा पुरवठा हे देखील खूप चॅलेंजेस आहेत गव्हर्नमेंट समोर लसीबाबत. अरबी समुद्रात चक्रीवादळाचे संकेत निर्माण झाले आहेत. दक्षिण पूर्व अरबी समुद्रात कमी दाबाचे तीव्र क्षेत्र निर्माण होत असल्याने चक्रीवादळ निर्माण होण्याचे संकेत हवामान तज्ज्ञाकडून सांगितले आहेत. पावसासाठी हे चक्रीवादळ पोषक स्थिती निर्माण करू शकते, मात्र महाराष्ट्राच्या किनारपट्टीला मोठा धोका नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आता बघा की मोस्टली जे महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्र जे आहे त्याच्यामध्ये चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवली आहे. आता मोसमी वारे यंदा 1 जूनला नियोजित वेळेतच भारतात दाखल होतील असा अंदाज हवामान विभागाने नुकताच जाहीर केला होता. पण पावसाच्या पहिल्या दीर्घकालीन अंदाजामध्ये 98% समाधानकारक पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. मोसमी वाऱ्याचे आगमन आता सुमारे 3 आठवड्यानंतर आले आहे. याच काळात मोसमी वाऱ्यांना प्रवाहित करणारे पोषक स्थिती समुद्रात निर्माण होत आहे. दक्षिण पूर्व अरबी समुद्रात चक्रवाताची स्थिती निर्माण होत आहे. हे बघा, एक सायक्लॉन एक निर्माण होत आहे असून कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे.
ओके, म्हणजे पावसाची शक्यता आहे आणि जास्तीत जास्त धोका तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीला नाहीये हे असं देखील स्पष्ट झालेलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांना नवोपक्रमातील लीडर्स दर्जा प्राप्त झाला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नवोपक्रम, नवसंशोधन आणि सहाय्यचार्य विभागाला महाराष्ट्र राज्य नवोपक्रम संस्थेकडून लीडर्सचा दर्जा प्राप्त झाला आहे. तसेच नवोपक्रमासाठी लागणारा बीज निधी म्हणजे सिस फंड उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र नवोपक्रम संस्थेकडून विद्यापीठे, नवउद्यमी केंद्रे, कंपन्यांना प्रोत्साहन दिले जाते. या संस्थेच्या नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत नवउद्यमी केंद्राचे बिगिनर्स, एमर्जिंग आणि लीडर्स या तीन प्रकारात वर्गीकरण करण्यात आले. त्यात विद्यापीठाच्या कामगिरीनुसार लीडर्सचा दर्जा देण्यात येणार आहे. आता माजी पोलीस आयुक्त जे आहेत परमबीर सिंग यांची ACB म्हणजे अँटी करप्शन ब्युरो, ACBचा लॉंग फॉर्म काय, अँटी करप्शन ब्युरो जे आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जो आहे त्यांच्याकडून चौकशी करण्यात येणार आहे. आता मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या भ्रष्टाचार आरोप करणारे तीन स्वतंत्र तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जे आहेत म्हणजे ACB यांनी गोपनीय चौकशी चालू केली आणि चौकशी दरम्यान तक्रारीतील आरोप तथ्य आढळल्यास सिंग यांच्या विरुद्ध खुली चौकशी सुरू होऊ शकते. त्यांच्या विरोधात बेहिशोबी मालमत्ता जमा केल्याबद्दल गुन्हा नोंदवून तपास केला जाऊ शकतो असं देखील सांगितलेलं आहे. आता जो आपला करप्शन ऍक्ट आहे, करप्शनचा ऍक्ट आहे, तर त्याच्या अंतर्गत ACB जे आहे म्हणजे अँटी करप्शन ब्युरो ही काम करते. आणि आपल्याला माहित आहे की अनिल देशमुखचं प्रकरण म्हणा की त्याच्यामध्ये देखील परमवीर सिंगचं जे पत्र आढळले गेले आणि त्याच्यामध्ये माजी पोलीस आयुक्त ACBची चौकशी करण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट हे जे आहे संपादकीय, हे क्रिटिसिझम किंवा एक केंद्रीय माहिती प्रसारण मंत्र्यांनी जे आहेत आपले प्रकाश जावडेकर यांनी मोदींच्या बाजूने फेवर करत सांगितलं आहे की असं तुम्ही पॉलिटाईज करू नका, म्हणजे राजकीय म्हणजे जे लोक टीका करत आहेत मोदीवर सध्या तशी टीका का आपण करू नये असं त्यांनी एक प्रकारे सांगितलेलं आहे. हे इम्पॉर्टंट नाही आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून. आता ह्याच्यामध्ये कॉंगो जे बघत होतो त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आपण बघू की तिथे कोणते कोणते खनिज आढळतात. जे बाकीचं आहे की अध्यक्षपदी हे आले वगैरे ते जास्त इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी. तर DR Congo हा देश विविध मौल्यवान खनिजांनी समृद्ध असून देशापैकी एक असल्याचं त्याची अर्थव्यवस्था जी आहे ती खनिजाचं जे निर्यात आहे, आपल्याला माहिती की आफ्रिका जो आहे देश हा जो आहे रिसोर्ससाठी, नॅचरल रिसोर्सेससाठी रिच खंड म्हणून ओळखला जातो आणि त्यामधीलच जो कॉंगो आहे जो मिडलला येतो आणि कॉंगो नदी त्याच्यामधून वाहती. आपण ह्याचा भौगोलिक अभ्यास केलेला आहे, राजकीय अभ्यास केलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं खनिज निर्यातीवर म्हणजे ज्याची अर्थव्यवस्था जी आहे कॉंगोची ती सगळं खनिज निर्यातीवरच अवलंबून आहे. त्याच्यामध्ये कोबाल्ट, हिरे, तांबे याचा जगात दुसऱ्या क्रमांकावर पुरवठा देखील करते. प्लस आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की युरेनियमचे देखील मोठ्या प्रमाणात साठे आपल्याला दिसते. आता ह्याच्यामध्ये काँगोमधील जी निर्यात होते त्यापैकी खनिजापैकी 50% निर्यात जी आहे ती चीनला केली जाते. आणि अजून देखील म्हणजे एवढी एवढा खनिज समृद्ध असून देखील तिथली गरिबी, तिथली रोगराई अजून देखील नष्ट झालेली नाहीये, हे आपल्याला या आर्टिकलमध्ये दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूजकडे आपण जाऊया. ती आहे की चीनकडून 2015 मध्येच कोरोनाचा जैविक अस्त्र म्हणून सोडण्याचा विचार केला होता. कोरोना विषाणूचा वापर एक जैविक अस्त्र म्हणजे आता सध्या म्हणत आहेत की एक बायोवार चालू आहे वगैरे, तर त्याचं अजून जे कन्क्लुजन आहे ते 100% प्रूव्ह झालेलं नाहीये. तर आता बघा की कोरोना विषाणूचा वापर जैविक अस्त्र म्हणून करण्याचा विचार चीनच्या लष्करी वैज्ञानिकांनी कोविड-19च्या विषाणूचा प्रसार होण्याच्या 5 वर्ष अगोदरच केला आहे असे दिसून आले. तिसरे जागतिक महायुद्ध हे जैविक अस्त्राचे असेल असेही भाकीत त्यावेळी चीनी वैज्ञानिकांनी केले होते, अशी माहिती अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याला प्राप्त झालेल्या कागदपत्रात दिली आहे. ही कागदपत्र खरी की खोटी याची शहानिशा सायबर तज्ज्ञांनी केली असून ती कागदपत्रे खरी आहेत. आणि ब्रिटनमधली दी सन या वृत्तपत्राने दी ऑस्ट्रेलियन या वृत्तपत्राने प्रथम प्रसारित केलेल्या कागदपत्राच्या आधारे ही माहिती दिली असून अमेरिकी परराष्ट्र खात्याने ही कागदपत्र मिळवली होती. त्यात म्हटल्यानुसार चीनच्या पीपल लिबरेशन आर्मीच्या कमांडर्सनी कोरोना विषाणूचा वापर जैविक युद्धासाठी करता येईल असं म्हटलं होतं आणि अमेरिकी अधिकाऱ्यांनी मिळवलेली सदर कागदपत्रे चीनच्या लष्करी वैज्ञानिकांनी तयार केली होती. तो काळ 2015 मधला होता. त्यावेळी कोरोना साथ होण्याची सुतराम शक्यता कोणाला वाटली नव्हती आणि कोविड-19 विषाणू कुठून आला याची पाळीमुळे शोधून काढण्याचं काम अमेरिकेने हाती घेतले असून हाती आलेल्या माहितीनुसार चीनी वैज्ञानिकांनी सार्स कोरोना विषाणूचं उदाहरण हे जनुकीय आणि जैविक अस्त्र म्हणून त्यावेळी दिले होते. आणि कोरोना विषाणूचा फार मोठा समूह असून त्यामुळे माणसाला सध्या सर्दीपासून गंभीर श्वसन रोगापर्यंत अनेक रोग होत आहेत असाही देखील सार्स मध्ये समावेश आहे. म्हणजे जी परराष्ट्र खात्याने जी कागदपत्रे मिळवली आहेत अमेरिकेच्या, त्यावरून असं स्पष्ट होतंय की 2015लाच त्यांनी कोरोना विषाणूचा एक जैविक अस्त्र म्हणून उपयोग करता येतो असं सांगितलेलं डॉक्युमेंट्समध्ये दिसतंय. आता बघा, पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार विरुद्ध अमेरिकेत निदर्शने चालू झालेत की अमेरिकेतील किमान 30 शहरामध्ये पश्चिम बंगालमध्ये निवडणूकोत्तर हिंसाचार विरोधात निदर्शने झाली असून यात बंगाली भारतीयांचा समावेश आहे. पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणूक निकालानंतर 2 मे रोजी हिंसाचार झाला, त्यात भाजपचे आणि काही कार्यकर्ते मारले गेले. बघा, तृणमूल काँग्रेसचा प्रमुख आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केलेल्या आठवड्यातील निवडणुकाला पक्षाला मोठा विजय मिळवून दिला आणि हिंदू लाईव्ह मेंटर आणि प्रोटेस्ट अगेन्स्ट हिंदू जिनोसाइड असे घोषणा फलक निदर्शकाच्या हातात होते. म्हणजे त्याच्यामध्ये काय झालं, दंगा झालाय आणि अमेरिकेमध्ये याच्या विरोधात निदर्शने झाले की हिंसाचारग्रस्त भागाचा लवकरच दौरा करण्यात येईल. आणि आपल्याला माहिती की भाजप विरुद्ध तृणमूल काँग्रेस असं त्याचं इक्वेशन लावलं जात आहे आणि आपल्याला ऑब्व्हियसली माहित नाहीये ग्राउंड लेवलला काय घडलेलं आहे. तर त्या हिंसाचार विरुद्ध अमेरिकेत देखील निदर्शने झालेले आहेत. हेमंत शर्मा यांचं मुख्यमंत्र्यपदी शपथ झालेली आहे. तुम्हाला माहिती भाजप आसाममध्ये निवडून आलेला आहे. आता उत्तर पूर्व लोकशाही आघाडीचे निमंत्रक हेमंत विश्वम सुर्वा यांची 15वे मुख्यमंत्री म्हणून निवड शपथ घेतलेली आहे त्यांनी. राज्यपाल जगदीश मुखी यांनी शर्मा या पदाची गोपनीयतेची शपथ त्यांना दिली. म्हणजे लेफ्टनंट जे राज्यपाल आहेत त्यांनी मुख्यमंत्र्याला शपथ दिली, गव्हर्नर जे आहेत. माजी मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल आणि शर्मा यांच्यात गेले काही दिवसापासून रस्सीखेच चालू होती. आपल्याला माहिती आहे की हेमंत शर्मा यांची मुख्यमंत्रीपदी काल निवड झालेली होती, तर राज्यपालांनी त्यांना ही शपथ दिलेली आपल्याला दिसते. वाहन नोंदणी जी आहे ही 8 वर्षाच्या तळाघरात गेलेली आहे. आपल्याला माहिती आहे की कोरोनाचा साथ प्रसार झाल्यामुळे आर्थिक व्यवस्था जी आहे आपल्या भारताची कोलमडलेली आहे आणि त्याच्यामधूनच जी वाहन नोंदणी आहे, नवीन वाहन घेण्याचं जे आपल्याला आहे ते प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे 8 वर्षाच्या तळात ही नोंदणी गेलेली आपल्याला दिसते. देशातील आरोग्य आणि अर्थस्थिती जी आहे सध्या चिंताजनक आहे असं सांगितलं आहे फिच रेटिंग्सने किंवा क्रिसिल्स याचे विविध रिपोर्ट्स येत आहेत. क्रिसिल म्हणा, फिच म्हणा, हे जे संस्था आहेत या एक प्रकारे तुमचं क्रेडिट रेटिंग एजन्सी जे आहेत ते पतमानांकन करण्याचं काम किंवा वित्त संस्थांचं भारताचं आरोग्य कसं आहे, आर्थिक स्थिती कशी आहे याबद्दलचं काम करतात. तर त्याच्यामध्ये सांगितले की आरोग्य जी आणि अर्थस्थिती जी आहे भारताची सध्या चिंताजनक आहे असं सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे समुद्र सेतू 2 मोहिमेअंतर्गत नौदलाचे त्रिखंड जहाज मुंबईत दाखल झाले आहे. फ्रान्सकडून प्राणपुरवठा आपल्याला मिळाला आहे. समुद्र सेतू 2 मोहिमेअंतर्गत नौदलाच्या INS Trikand या जहाजावरून 40 मेट्रिक टन द्रवरूप प्राणवायू सोमवारी मुंबईच्या बंदरात दाखल झाला. कतारचे हमाद बंदरावरून भारतीय नौदलाच्या त्रिखंड जहाजने प्राणवायूचे क्रायोजेनिक कंटेनर्स वाहून आणले. फ्रान्सकडून ऑक्सिजन सॉलिडॅरिटी ब्रिज या मोहिमेअंतर्गत भारताला प्राणवायूची मदत करण्यात आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की समुद्र सेतू 2 या मोहिमेअंतर्गत आपल्याला 40 मेट्रिक टन ची मदत फ्रान्सकडून भेटलेली आहे. आपल्याला विविध देशाकडून मदत भेटलेली आहे आणि आपल्याला असा क्वेश्चन देखील एक्झामला येऊ शकतो की समुद्र सेतू 2 अंतर्गत नौदलाचे त्रिखंड जहाज जे मुंबईत दाखल झाले त्याला प्राणवायू पुरवठा कोणत्या देशाकडून झालेला आहे, तर ऑब्व्हियसली फ्रान्स आन्सर येईल, किंवा कोणते मोहिमेअंतर्गत फ्रान्सकडून भारताला प्राणवायू पुरवठा झाला असा देखील क्वेश्चन येऊ शकतो. तर समुद्र सेतू 2 या मोहिमेअंतर्गत हे आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. आता आपण सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज केलेल्या आहेत कव्हर. ओके फ्रेंड्स, उद्या भेटूया नेक्स्ट न्यूजपेपर सहित. तोपर्यंत tata, bye bye. Stay safe at home. Thank you so much for listening my lecture.